नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? सर्व चांगलेच असतील. तर मित्रांनो आता निघालेलो आहे आणि कसं दिसतंय तो बघा पहिला. तर मग मस्तपैकी आरशात झूम बीम मारला, चप्पल पण नवीन मस्तपैकी पॅन्ट पण नवीन घातली होती. तर चला आता जाऊया ते म्हणजे गावात आपण कोण कोण पोरं काय काय करतात ते बघायला. तर लगेचच गाडीला चाबी लावली आणि गाडी बाहेर काढली आणि निघालो गावात जायला. मित्रांनो चला गावात जाऊया. गावात आलो आणि आपले दोन सिंगल मित्र बसले होते. हाईट डबलच पण काय सिंगल बोललो चला त्यांना वडापाव खायला नेतो. तर आलो शेलके वडापाव सेंटरला वाव्यात. तर बाई एक नंबर वडापाव भेटतात, नक्की विजिट करा इथे. नंतर वडापाव घेऊन आलो आणि इकडे आपली गँग आलीच होती. सर्व मित्रमंडळी आपल्या घरीच आली होती. सर्व मित्रमंडळींना बोललो हाय करा आणि लगेच हाय बोललो. आणि मित्रांनो ही चालली ती यात्रेला. तर मित्रांनो ही जी यात्रेला बैलगाडी घेऊन जातात ती परंपरा वेगळीच असते आणि बैलगाड्यांवर जाण्याची परंपरा खतरनाक असते. आणि लगेचच नाईट झाली आणि मारला झोम निघून पुन्हा एकदा आरशात आणि निघालो. पुन्हा एकदा मित्र घरी आला होता, त्याला बोललो चल जाऊ यात्रेला. लगेचच जायला निघालो यात्रेला. तर लगेच पन्नासच्या स्पीडला निघालो, काही जास्त नाही, पन्नासच्या स्पीडला फक्त. लगेच यात्रेत पोचलो, पार्किंगला गाडी लावली आणि निघालो आता आतमध्ये यात्रेत जायला. आलो, पहिलं फालुदाचं दुकान बघितलं. आपल्या मित्रांनी खांद्यावर हात टाकलेला होता, बोलते सोबतच जाऊ बोलतं, नाही तर बोलतं गायब होऊ. आलो लगेच आपलं कमानीचं बोलून असा फोकस मारला. आणि ही लाल परी मित्रांनो खास यात्रेसाठी असते. आणि आपली यात्रा बघू शकता भक्कम भरलेली आहे आणि मस्तपैकी काय सजलेली आहे दुकानं वगैरे. आणि इकडून मारला फोकस डायरेक्ट आपल्या आकाश पाळण्यावर. बोललो, मी तर बसणार भाई. आलो आकाश पाळण्याजवळ, वेगळीच मजा होती. बोललो काय या बावल्याला बघतोय काय ना हसत होते. बोललो नंतर घेतो तुम्हाला, पहिलं फिरून या. इकडे बघतोय तर काय मिकी माऊस. बोललो मिकी माऊसमध्ये येऊ, बोलते नको तू मोडशील. इकडे गाडी बघितली, गाडीमध्ये येऊ नको मोडशील. काही समोर बघते ते आपलं मंदिर आहे आणि आपण आता मंदिरामध्ये जाणार ना आहोत, पण पायथ्याजवळून दर्शन घेऊन एक दोन पायऱ्या चढल्या आणि इथेच बसणार आहोत आपण. आणि बघतोय तो काय इकडून बोट चालली होती मांडवा ते मुंबई. मग त्या बोटीला बोललो जा ओके ओके. आणि इकडे मी बसलो, लगेच कोण देते का बघायला, धाव रे दत्ता धाव रे दत्ता,
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
लगेच कोण देते का बघायला बसलो आणि कोणच देत नव्हतं. मग आलो काय पन्नालाल गाढवाच्या इथं, बोललो या बघूया गाढव काय बोलते. मग दिलं तिकीट आणि आलो आणि आला पन्नालाल गाढव आतमध्ये. तर बघूया हे गाढव खरं आहे. गाढवाला बोलता अक्कल नसते, पण त्यांनी माझी तर अक्कल काय पूर्ण काढूनच टाकलेली. बघूया आता कसं आहे बोलते ते मित्रांनो बघूया.
काय गाढव हाय हुशारी हाय या गाढव, पण काहीतरी त्यांची सिच्युएशन असेलच नक्की. गाढवाला कोण बोललं अक्कल असते? हो गाढवाला अक्कल असते, त्यांनी माझी साप उडवली. हां सोडणार नाही त्याला बोललो. आता भाईच कसा येईल माझ्या जवळ, माझी वाट लावून ठेवल.
ज्यादा अच्छे अच्छे को चूना कौन लगाते हैं? जेंट्स में बताओ, नजदीक जाकर कान लगा के बताने का कौन है?
तुझ्या मित्राच्या पैशावर जी उड्या कोण मारतो, येऊन साला माझ्या इथं थांबतोय.
देखो दोस्ती यार,
हा बघा काय बोलणार गाईज, हम्म येऊन माझ्या इथं डायरेक्ट थांबला, परत माझ्या इथंच थांबला.
सगळे यांच्याकडे आहे. एक कॉमेडी प्रश्न आहे, तर कौन है? ही जेंट्स म्हणल्यावर हीच आहे. याचे जरा
हम्म
अरे काय आला एकसारखा?
डोळे बंद करा गाढवाचे,
अरे एकसारखा माझीच इथे येते काही जा.
गाईज चार वेळा माझ्या इथे येऊन थांबला, असा राग आला ना मला, तो धू की काय ह्याला, काय बोलणार, गाढव आहे ना.
डोळे बंद करा. काय बरोबर नाही दाखवला, तुमने नाराज किया है, देखो किसको नाराज किया ढूंढ के बताओ, और जब मिलेगा तब कान लगा के बताना पन्नालाल.
हम्म तो गेला मित्राच्या इथं बस, तेव्हा बरं वाटलं.
हे नाराज झाले. हा कार्यक्रम समाप्त झाला.
नंतर लगेचच गाढवाचा कार्यक्रम बघून निघालो ते म्हणजे बाहेर, आणि आपले मित्र तिघ जण भेटले होते.
बारच्या वाटते हा
बोलते आम्हाला घे, बोलते आम्ही दिसलं पाहिजे. हो हो घेतो घेतो घेतो. आणि लगेच घेतलं, त्यांच्यावर झूम मारला आणि लगेच त्याचं तिकीट काढला ब्रेक डान्सचं. चला तर आता ब्रेक डान्समध्ये जाऊन बघूया बाई, ही पोरींचा केला यात कोण बसतंय, पण काय करणार, आपल्यासोबत पोरी असल्यामुळे आपल्याला बसायला लागतं ना. मग काय बसलो लगेच इकडे आपला आविष्कारचा जोडा खुश होता आणि इकडे मी आई तर काय ह्याच्यात काय पडपडतच नव्हती, काहीच मला वाटत नव्हतं. लगेच ब्रेक डान्सचा राईड घेतला आणि खाली आलो तर बघतोय तर काय इकडे होडी वरती जा खाली ये, बोल भारी आहे तू जाऊन बघू याच्यात काय माझी आहे की नाही, वरती जा खाली ये. नंतर आलो आकाश पाळण्याजवळ, मस्त आकाश पाळणा मिळवताना ही दोघं पोरी बघण्यात व्यस्त होती. इकडे हा बघताय. नंतर मी बोललो ही गाडी बसायला घेतच काय, बोलते नाही रे बाबा तू मोडशील. कसली मोडते, चाललं लगेच झालं मोठ किंवा कुव्यात बघूया बोललो कशी गाडी चालवते. मला वेळेला देते का चालवायला, बोलते नाही नाही तू नको चालव जायला, तू मोडून ठेवशील पा. बोललो ठीक आहे ठीक आहे चालव चालव तू चालव मस्त, कॉंग्रॅच्युलेशन मस्त चाललं, बेस्ट ऑफ लक. तिथून झालं लगेच आलं हे बिस्किट बोलते बघू ते धूर कसा निघते, बोलतं सिगरेट आहे बोलतं. अरे बोलतं सिगरेट नाही बोलतं बिस्किट आहे ते, आणि त्याच्यातून धूर काढतं. तर लगेच लागली इकडून सिगरेट फुकायला, हे एवढा फुकण्या फुकायला लागली. सगळी जण बिस्किटं खाण्यात व्यस्त होती. बोललो हो थंडक्या आपला भाव भेटला,
आणि मित्रांनो हरवलेला आहे आपल्या यात्रेत. माणसं दिसत नाही.
ऐकतच नाही, पोरीच बघायला इथं पण.
गाडी झालं यायला.
बोललो हो ना, लगेच बॉडी दाखवायला लागला. पाच दिवस जिम नाही लावले त्याने फक्त ते इकडे साहिल त्याला गँग घेऊनच आलेला. नंतर इकडून खालून बघून मारला बघतो या अंधशीतली गँग माझी सेल्फी चोरून आणलेली आहे आणि सेल्फी काढत होती. बोलली यायला सेल्फी कुठून चोरून आणली हो?
लगेच मी दिसल्यावर हाय हाय करायची सुरुवात केली त्यांनी. नंतर इकडून आला तर म्हणजे आपला चुन्नी भाई. चुन्नी भाई आल्यावर लागला नाचायला, बोलते भैयाला, बोलते विकत घेऊ. अरे भैयाला काय घेतो, भैयाचा पाळणा विकत घे. भाई तर लगेच चाललो आकाश पाळणे तिकीट काढलं मग लगेच आपली गँग इकडे होती, हात हात करताना काय काय ना काय बोलतं आम्हाला घेणं. आणि काय झाला फाचका, डायरेक्ट ती जाऊन पहिली बसली आणि आम्ही राहिलो असंच. बघा आता काय होतं पुढं. आपली आणि खानाची पण गँग होती आपली पोरं आपल्या गावातली, ती पण काय ऐकत वय अरे कसलो. काही इकडून वरतून फोकस मारला, जाम पब्लिक होती दिसत. नंतर अरे बघा मला ठेवूनच चालली आणि काय वरडतात काय मला शिव्या देतात ज्या आईला. मग मी काय ऐकतोय, मी पण शिव्या द्यायची सुरुवात केली आणि जाम शिव्या दिल्या. त्या आईला बोललो आंड्याच्या हो मला ठेवून गेली हो. हां नेक्स्ट टाइम भेटली ना एकेकाला उभ्याने कापीन असा बोललो. लगेचच आलो. नंतर त्यांना बोललो चला आता उतरा उतरा, तुमचं तिकीट संपलं. याला बोलले तिकीट संपले उतर खाली. बोलते हो हो तरणगे तिकीट अजून संपले नाही ना. बोललो संपले चल उतर. लगेचच तिकीट संपल्यावर दोघं पण उतरले खाली. आणि नंतर तिकडे फोकस मारतंय तर काय, इकडे आविष्कार बसला आणि त्याची बायको बसली. आणि नंतर खाली बघतोय तर काय बोलू काय बोलतं बोलू हे फिरतंय बोललो फुलपाखरू. लगेचच मारलं इकडे फोकस, फुल पब्लिक दिसत होती. बोललो यायला बोललो खतरनाकच यात्रा भरली रे बोलू. त्याला आपण पण एन्जॉय करूया पाळण्यामध्ये. लागला पाळणा चालू व्हायला, फडफडायला लागले काही आपली फडफडते काय, लगेच फडफडून झालं. नंतर आलो खाली. नंतर लगेचच आपल्या घरी जायला निघालो. लगेचच आपल्या ह्याला बाय बोललो आणि डायरेक्ट निघालो घरी. आपल्यासोबत आपलं माकड होतं, हे बघा त्याला टेडी घेऊन दिलेला. तर चला गाईज, आजचा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.